सरपंचाच्या ढगळा पॅन्टीची दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी जर आपल्या घरातील तिघा चौघा जर सांगितलं आणि त्या सगळ्यांनीच हातात कात्री घेऊन त्याची जर दुरुस्ती केली तर त्या सरपंचाच्या पॅन्टीची चड्डी कशी होते याची रसभरीत कहाणी काल dhairyashil mohite पाटलांनी शरद पवारांच्या समक्ष त्यांच्या सभेमध्ये खूप रंगून रंगून सांगितली. लोकांनी त्याला दाद दिली. ती गोष्ट म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या भाजपला मोहिते पाटलांचा टोमणा होता. तो टोमणा नेमका का होता, कशासाठी होता आणि त्या गोष्टीतून मोहिते पाटलांना नेमकं काय साध्य करायचं आहे भविष्यामध्ये, या बऱ्याच गोष्टी त्या गोष्टीतून उलगडत गेल्या. त्याचीच ही कहाणी आपण आजच्या भागात पाहणार आहोत. नमस्कार. काल मोडणीमध्ये शरद पवारांची सभा सुरू होती. एकीकडे सोलापुरात राहुल गांधीची सभा होती, काँग्रेसची गर्दी होती कार्यकर्त्यांची प्रचंड. दुसरीकडे त्याच्या दोन तीन तास अगोदर शरद पवारांची मोडनिंब मोहोळमध्ये सभा झाली. मोडनिंबच्या सभेमध्ये खुद्द dhairyashil mohite patil, उत्तम जानकर आणि सर्व भाजप विरोधक एकत्र आलेले त्या सभेला होते. मोडनिंब हे माढा लोकसभा मतदारसंघात येतं. माढा हा शरद पवारांसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा असा बारामतीनंतरचा मतदारसंघ समजला जातो. त्यामुळे त्यांनी बारामतीनं पूर्ण फोकस या मा माढ्यावर केलेला आहे. तर या मोडनिंबच्या सभेत dhairyashil mohite पाटलांनी एक गोष्ट सांगितली. जो गावचा सरपंच असतो, एका शाळेच्या गॅदरिंगला त्याला प्रमुख पाहुणे बोलवतात तेव्हा धोतर घालून जाण्यात अर्थ नाही म्हणून तो शर्ट पॅन्ट नवीन विकत आणतो. मात्र ती पॅन्ट ढगळी निघते. मग तो घरात आपल्या पत्नीला, आपल्या मुलीला, आपल्या आईला सगळ्यांना ती पॅन्ट दुरुस्त करायला सांगतो, कमी करायला. तो बाहेर गेल्यानंतर ती पॅन्ट प्रत्येकजण घेते, हातामध्ये कात्री घेते, कापते कपाट होते, हातामध्ये कात्री घेते, कापते, कपाट होते, असं तिघं चौघजण करतात. घरी आल्यानंतर सरपंच आपली पॅन्ट उघडून बघतो तर काय, त्याची हाफ चड्डी झालेली असते. ही गोष्ट सांगून dhairyashil mohite पाटलांनी सांगितलं पवारांना की साहेब, आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या विकासाची अशी चड्डी झालेली आहे. त्यांना नेमकं विकासाची चड्डी म्हणायची होती का भाजपची चड्डी म्हणायची होतं हे लोकांनी बरोबर ओळखलं. विशेष म्हणजे गेल्या पाच वर्षातील भाजपच्या परिस्थितीवर जे mohite patil बोलले तेच mohite patil त्याच भाजपमध्ये गेले पाच वर्ष होते, हे सुद्धा इथं उल्लेख करण्यासारखी गोष्ट आहे. धैर्यशीलनी पुन्हा एक जाता जाता एक गोष्ट सांगितली की स्वाभिमान जपण्यासाठी आम्ही भाजप सोडला. पाच वर्षापूर्वी मोदींच्या सभेत, मोदींच्या सभेनंतर भाजपमध्ये प्रवेश करताना याच मोहिते पाटलांनी हेच वाक्य उच्चारलं होतं की स्वाभिमान जपण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी सोडतोय आणि भाजपमध्ये जातोय. आता पुन्हा तो स्वाभिमान जगण्यासाठी ते भाजपमधून राष्ट्रवादीत येत आहेत. विषय आपला चड्डीचा आणि कात्रीचा आहे.
यातून त्यांना एक सांगायचं होतं की प्रत्येक तालुक्यात एक कात्रीवाला झालाय, तो आमदार असेल, लोकप्रतिनिधी असेल किंवा भाजपचा नेता असेल, प्रत्येकजण स्वतःच्या मनाला तसं त्या मापाप्रमाणे तो चड्डी कापत चाललाय सोलापूर जिल्ह्याच्या विकासाची. आणि इथं पालकमंत्री नाही आहे, हे सगळ्यात मोठं सोलापूर जिल्ह्याचं दुखणं गेल्या पाच वर्षात होतं. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास नऊ दहा आमदार असतानाही, सर्वाधिक सत्ताधारी आमदार असतानाही इथं पालकमंत्री सोलापूर जिल्ह्यातला मिळू शकत नाही. हे खूप मोठं दुःख, राजकीय दुःख भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, सर्वच पक्षांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना लागून राहिलेलं आहे. सुरुवातीची अडीच वर्ष राष्ट्रवादीचे जेव्हा अजित पवार, शरद पवार एकत्र गुन्ह्या गोविंदानं नांदत होते, त्या राष्ट्रवादी पक्षाचे जे दत्तामामा भरणे आहेत, इंदापूरचे, लगतच्या सोलापूर जिल्ह्याच्या बाजूच्या तालुक्यातले, त्यांना पालकमंत्रीपद दिलं होतं. मात्र त्यांनी ते पालकमंत्री असताना उजनीचं पाणी सोलापूरच्या वाटेचं पुणे जिल्ह्यात किंवा इंदापूरला पळवण्याचं काम केलं असा मोठा आरोप त्यांच्यावर झाला. इंदापूरचे आमदार म्हणून त्यांनी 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 त्यांची कामगिरी, त्यांची जबाबदारी त्यांनी चोखपणे बजावली असली तरी पालकमंत्री पण असल्यामुळे सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व त्यांच्याकडे होतं, सोलापूर जिल्ह्याचा एक विश्वास त्यांच्यावर होता, तो त्यांनी मोडला. अशी भावनिक जी खंत सोलापूरकरांना लागली त्यावर आत्तापर्यंत कोणीच उत्तर देऊ शकलं नाही. त्यानंतरचे अडीच वर्ष भाजपकडे होते, भाजपमध्येही पालकमंत्रीपद देऊ शकत होते. सचिन कल्याण शेट्टी, विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, समाधान आवताडे ही चार भाजपची मंडळी, दिग्गज नेते मंडळी इथं, आणि त्याच्यानंतर रणजित दा दादा mohite patil हे सुद्धा विधानसभेवर भाजपकडून गेलेत. या पाच लोकांपैकी कुणालाही मंत्रिपद दिलं जाऊ शकत होतं, मात्र बाहेरच्या जिल्ह्यातल्या पालक नेत्यांना भाजपनं पालकमंत्रीपद दिलं. त्यामुळं तालुक्यापुरतं मर्यादित राहिला. या आमदारांनी स्वतःला जेवढा शक्य आहे तेवढा आपापल्या तालुक्यात विकास करायचा प्रयत्न केला, मात्र जिल्ह्याचं नेतृत्व जे करायला पाहिजे किंवा जिल्ह्याच्या विकासाचा जो विचार व्हायला पाहिजे तो भाजपकडून झाला नाही, अशी खंत dhairyashil mohite पाटलांनी व्यक्त केली. मात्र त्यांनी जो ज्या काळातली ही कात्रीची गोष्ट सांगितली, ज्या घरातल्या सरपंचाची गोष्ट सांगितली, त्या सरपंचाच्या भूमिकेत खुद्द mohite पाटीलच होते. असो, mohite पाटलांनी अजून एक सुवर्ण काळ सांगितला सत्तेचा. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, विजयकुमार vijaysinha mohite patil उपमुख्यमंत्री होते. त्या काळी मुंबई जरी महाराष्ट्राची राजधानी असली, ती आर्थिक राजधानी असली तरी राजकीय राजधानी सोलापूर म्हणून ओळखली जात होती दोन हजार तीन आणि तीन दोन हजार दोन आणि तीन साली. ती आठवण त्यांनी ती करून दिली आणि तो सुवर्णकाळ परत आणायचा आहे अशी प्रतिज्ञाही dhairyashil mohite patil यांनी केली.
याचा अर्थ नीट समजून घ्या, dhairyashil mohite पाटलांना फक्त माढा लोकसभा मतदारसंघात निवडून यायचं नाहीये, त्यांचे अनेक टार्गेट आहेत या गोष्टीमागं. त्यांना स्वतःला निवडून यायचं आहे, त्यांना रणजितसिंह निंब नाईक निंबाळकरांना प-, पाडाव करायचा आहे, त्यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघात राम सातपुते यांचाही पराभव करायचा आहे. आणि हे करत असताना सोलापूर जिल्ह्यातली भाजप संपवायची त्यांना, आणि भाजप संपवून स्वतःचं एकमुखी नेतृत्व जे पूर्वीच्या दोन तीन दशकांपूर्वी मोहिते पाटलांचं होतं, त्यांच्या छत्रछायेखाली बाजूच्या तालुक्यातले सर्व आमदार, जिल्हा परिषदची पंचायत समितीची जी सदस्य मंडळी ना राहायची, नांदायची, त्यांच्या शब्दाला न ओलांडू द्यायची नाहीत. जिल्हा परिषद असेल, डी सी बँक असेल, दूध संघ असेल, हे सगळं त्यांच्या ताब्यात जे होतं ते पुन्हा एकदा तो सुवर्णकाळ आणण्याचं स्वप्न ती त्या दिवशीच्या सभेमध्ये dhairyashil mohite patil यांनी दाखवलेलं आहे. मात्र हे ते कधी करतायत तर फुटलेल्या राष्ट्रवादी पक्षातील एका शरद पवार गटाची साथ घेऊन करण्याचं ते स्वप्न बघतायत. ज्यावेळी राष्ट्रवादी एकसंध होती, सत्ता होती काँग्रेससोबत, त्यावेळीच मोहिते पाटलांचे राजकीय पंख का कापायची मोहीम सुरू झाली होती. ही गोष्ट आहे दोन हजार पाच सहा नंतरची. दोन हजार नऊला vijaysinha mohite patil हे पंढरपूरला जेव्हा विधानसभेला उभारले तेव्हा त्यांचा पाडाव करण्यात याच राज राष्ट्रवादी पक्षातील काही नेते पाठीमागून छुप्या पद्धतीनं काम करत होते आणि त्यांनी त्यांचा पाडाव केला होता. पंढरपुरातील पंढ पंढरपुरातील पराभवानंतर मोहिते पाटलांची जी पिचे राजकीय पिछेहाट सुरू झाली ती आत्तापर्यंत होतच गेलेली आहे. जे राष्ट्रवादी जमलं नाही ते भाजपमध्ये करावं या मोठ्या स्वप्न आशेनं स्वप्न घेऊन ती भाजपमध्ये आले, मात्र भाजपमध्ये बी तसंच झालं. रा रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा राम सातपुते असतील किंवा बाकीचे मंडळी असतील, यांनी सुद्धा मोहिते पाटलांची जी राजकीय ताकद आहे कमी करण्याचाच प्रयत्न केला. असं जे दुःख mohite patil सातत्याने गेल्या दोन महिन्यापासून व्यक्त करत आहेत, त्या दुःखावर फुंकर घालण्यासाठीच कालची ती सभा होती. शरद पवारांनी त्यांना ताकद दिलेली आहे आणि आता मोहिते पाटलांचे जे पुन्हा एकदा जिल्ह्यावर एकमुखी नेतृत्व करण्याची जी त्यांची जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी पहिलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. भाजपच्या विरोधात बंडखोरी करून माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदाराविरुद्ध त्यांनी दंड थोपटलेला आहे. त्याला किती यश मिळतं हे पाहणं नक्कीच आपल्याला गरजेचं आहे. या या निकालामध्येच कदाचित सोलापूर जिल्ह्याच्या पुढच्या राजकीय वाटचालीची चुणूक दडलेली असेल, एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.